केज शहरात प्रवेश केल्यानंतर ह्या केजडी नदीचा पूल आणि त्यानंतर या ठिकाणाहून सुरू होतो हा रस्ता दुभाजक, ज्याला आपण डिवायडर म्हणतो. हा आमचा रस्ता दुभाजक आहे. केज शहरात येणाऱ्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आपण बघितलं तर या दुभाजकावर ही उगवलेली गवत आणि पडलेला कचरा आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर हे झाड स्वतःहून उगवलेलं आहे, लावलेलं नाही आहे, परंतु स्वतःहून ते लहानाचं मोठं होत आहे, डिवायडरवर उगवलेलं आहे आणि याच डिवायडरवर अशा प्रकारचा हा कचरा आपलं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी तयार असतो. ही शोभेची झाडंसुद्धा आपल्या केज नगर पंचायतनं खास आमच्या लोकांसाठी याच डिवायडरवर वाढू दिलेली आहेत. आणि ही सुबाबळीची छोटी छोटी झुडपं, हा कचरा, हे दृश्य आहे मंगळवार पेठच्या जवळ असलेल्या जी काही रस्ता दुभाजक आहे त्या ठिकाणी. कुठलाही दुभाजक कसा असावा, स्वच्छ असावा, त्या ठिकाणी लोकांना येता जाताना स्वच्छतेचा अनुभव यावा. मात्र आमचा केजचा रस्ता दुभाजक आपल्याला अशा अवस्थेत मिळतोय. हा सगळा येणाऱ्या लोकांचं स्वागत करणारा हा रस्ता दुभाजक खरं तर शहरात स्वागत होत आहे अशा या झुडपानी आपण बघू शकताय ही आहेत. बाकी अन्य शहरात आम्ही गेलो तर रस्ता दुभाजकाच्या मध्ये जे काही झाडं आहेत हे सुंदर फुलांची झाडं दिसतात, मात्र केजमध्ये अशा प्रकारची झाडं आम्हाला दिसत आहेत. आणि केज बस स्थानकाच्या समोरचा हा भाग बघा, इथंही आपल्याला अशा प्रकारची झाडं आणि हा कचरा हा चक्क केज बस स्थानकाच्या समोरच्या बाजूत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हा परिसर बघताय, कीर्ती जनरल स्टोअरच्या समोरच्या बाजूचा हा परिसर आहे. इथंही अशाच प्रकारची मोठमोठी झुडपं येणाऱ्या जाणाऱ्या दुचाकी वाहनांना हे अगदी डोळ्यात जातील अशा प्रकारच्या याच्या फांद्या पार रस्त्याच्या कडेनं बाहेर आलेल्या आहेत. आणि हा पहा, आमच्या शहरातील या डिवायडरवर किंवा या दुभाजकावर पडलेला हा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचा हा बोर्ड उन्मळून पडलाय. अनेक दिवसापासून वाहनानं धडक दिलेली असेल, परंतु तो सन्मानजनक स्थितीत वर करण्यासाठी ना पोलिसांना वेळ आहे ना इथल्या नगरपंचायतला वेळ आहे. आणि मी आत्ताच म्हणल्याप्रमाणे नगरपंचायतची ही लावलेली झाडं, जोपासलेली झाडं आपण म्हणूया, कारण कदाचित खूप प्रेम त्या झाडावर नगरपंचायतनं केलेलं आहे, त्यामुळे याच्या फांद्या, काटेरी फांद्या आता रस्त्याच्या बाजूने येऊन दुचाकी वाहनधारकांना एकदम डोळ्यात जातील अशा प्र पद्धतीच्या आहेत. आणि हा कचरा, दगड, गोठे इथंच असतं, हे सगळं बघू शकताय अगदी जवळून. हा आमचा रस्ता दुभाजक केजचा मुख्य रस्त्यावरचा, ज्या ठिकाणाहून दोन महामार्ग गेलेले आहेत, खामगाव पंढरपूर आणि अहमदपूर अहमदनगर. आणि आपण बघू शकताय ही झाडं छान सुबाबळीची आहेत, काटेरी झाडं आहेत. दुचाकी वाहनधारक याच रस्त्यावरून आपण बघू शकता. बघितलं तर दुचाकी वाहनधारक जर या कडेनं गेले तर त्यांना याची शिक्षा भोगूनच पुढे जावं लागतं. अशा पद्धतीची उंच उंच झालेली झाडं आहेत. केज नगर पंचायतला अजिबात वेळ नाही आहे, त्यांच्याकडे माणसं बी नसावेत कदाचित या सगळ्या गोष्टी साफसफाई करायला. आंतरिक भाग आहे, आता याची जिम्मेदारी कोणाची हे माहीत नाही आहे. कदाचित केज नगर पंचायत म्हणू शकतं याची जिम्मेदारी आमच्यावर नाही म्हणून, परंतु नेमकी कोणीतरी ही जिम्मेदारी घेणं खूप गरजेचं आहे, मात्र घ्यायला तयार नाहीत. आपण बघू शकताय, कारण आमचं म्हणणं आहे एखाद्या शहरात जेव्हा बाहेरगावचे लोक येतात किंवा इथून प्रवास करतात तेव्हा त्यांना हा कचरा पाहून किंवा या शहराबद्दल त्यांच्या मनामध्ये काय स्था विचार येत असतील आपण विचार करू शकता. घराची कळा अंगण सांगता आपल्याला म्हणतो ना, अगदी त्या प्रकारेच आपण पाहू शकतोय ठिकठिकाणी अशा प्रकारची जशी गाव कोसात गावाच्या बाहेर वाढलेली झाडं असतात ना, तशी आमच्या रस्ता दुभाजकावर वाढलेली ही झाडं आहेत. जणू काय ती गिफ्ट आहेत नगरपंचायत केजची. आता हे सांगितलं तर खरं तर याला फार मोठी काही निधी आणायचं नाही आहे, फार मोठं काही विचार मांडायची गरज नाही आहे. फक्त एक दोन चार कर्मचारी लावून जर हे दिसतं, पण बहुतेक दिसलेलं नसावं कुणालाच, इथून जाणारा कुणालाच हे दिसत नसावं, त्यामुळं यावर लक्ष देण्याची गरज बी त्यांना वाटली नाही. आपण बघू शकताय पुढे हे हा काणेर रोडचा हा परिसर आहे आणि त्यासमोरच अलीकडं श्री संत भगवान बाबा चौकाच्या अलीकडच्या बाजूला ही झाडलेली ही वाढ वाढून मोठी झालेली ही झाडं आहेत आणि अगदी चौक आहे. आम्ही खरं तर संत भगवान बाबा एक अतिशय समाजाचे मोठे संत आहेत, सर्वच बहुजन समाजाचे, आणि अशावेळी त्यांच्या या चौकाजवळच ही अतिशय घाण आपण बघू शकता. ज्या संतांनी लोकांच्या मनातली घाण काढली त्यांच्या चौकाच्या जवळ मात्र असलेली घाण काढायला आम्ही कमी पडतोय असं मला वाटतं. आपण पाहू शकतो ठिकठिकाणी संपूर्ण या रस्ता दुभाजकावर अशी झाडं, झुडपं, काटेरी झुडपं आणि संपूर्ण कचरा, माती, दगड यावर पूर्णपणे आपल्याला दिसून येतात. रस्त्याच्या कडेनं जाताना लोकांची मानसिकता कशी राहत असेल विचार करा. आम्ही केज नगर पंचायतला विनंती करतोय की पुढच्या दोन दिवसामध्ये हे सगळं त्यांनी हटवावं. नाही हटवलं तर कदाचित आम्हाला हे सगळं त्यांना गिफ्ट म्हणून आम्ही काढू ते आणि गिफ्ट म्हणून केज नगर पंचायतला दारात नेऊन आम्ही एका खास कार्यक्रमामधून ते सुपूर्द करू. केज नगर पंचायतचा संपूर्ण प्रशासनाला आम्ही विनंती करतो याच्यातून की अगदी तात्काळ त्यांनी हा रस्ता दुभाजक व्यवस्थित करावा, या ठिकाणी व्यवस्थित माती टाकून घ्यावी किंवा किमान स्वच्छता तरी त्याची करणं खूप गरजेचं आहे.
अशीच काही मोठी झालेली झाडं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या समोरच्या बाजूलाही या ठिकाणी दिसून येत आहेत. ही सगळी काटेरी झुडपं आहेत आणि आपल्याला दाखवल्याप्रमाणे अनेक ठिकाणी कचरा आणि हे पडलेलं आहे. समोरच्या बाजूला आपण बघू शकतोय या ठिकाणी प्रचंड कचरा पडलेला आहे. आम्ही पुन्हा एकदा केज नगर पंचायतला या व्हिडिओद्वारे विनंती करतोय, कारण निवेदनं देऊन उपयोग होत नाही म्हणून हा आता नवीन पद्धतीनं आपण हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. ज्या ज्या ठिकाणी अगदी रस्त्यावर आलेली तरी झुडपं कदाचित त्यांनी लावलेली असतील तर त्याचा विचार करावा, त्यांनी जोपासावी जरूर जर लावलेली असतील तर. मात्र जर तसं काही नसेल तर आपण ही सगळी झुडपं काढून दोन दिवसात लोकांसाठी हा रस्ता थोडा स्वच्छ करावा अशी मागणी करतो आम्ही. आणि जर नाही झाली तर मग मात्र कदाचित आम्ही हे सगळे कदाचित आम्ही काही सहकाऱ्यांना घेऊन ही झाडं पूर्णपणे घेऊन केज नगर पंचायतला या ठिकाणी ही भेट देण्याचा प्रयत्न करू. आम्हाला खात्री आहे की सुद्धा केज नगर पंचायतचं प्रशासन यावर तात्काळ कारवाई करेल.